रवी उदय झाला. करशील ते करी प्रमा जाईल सिद्धीला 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 सिद्धीला. ऐका संत श्रोते सज्जन हो, माय बापू, या ठिकाणी आपली भूपाळी सांगून जात. उठूट प्राण्या निर्दयाचा रवी उदय झाला, करशील ते करी परमार्थ जाईल त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव अंडच खाणी, सोदेच खाणी, उद्बीच खाणी, जारच खाणी, या चारही खाणीमध्ये या जन्माला जाय, त्या जन्माला जाय, गाढवाच्या, डुकराच्या, इतर प्राण्याच्या, किड्याच्या
बर जाईल सिद्धीला. तगरे बाप्पा.
जन्माला जात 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 मनुष्य जन्म असणारी शेवटची पाळी आहे. मनुष्य जन्म शेवटची पाळी, चुकली या वर्म फेरा पडे. मातेच्या गर्भा अवस्थेमध्ये हा जीव असताना भगवंताला आराधना केला, देवा मला फार दुःख झालंय, आता काय कर, या गर्भावस्थेच्या वेगळं कर, या गर्भाच्या वेगळं कर. बाळ जन्माला नऊ महिने नऊ दिवस पूर्ण झाले, लेकरू जन्माला जन्माला जन्मावर क्या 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 करते. माता भगिनीला माहित काय करते, क्या क्या करते. क्या क्याचा अर्थ एवढाच, देवा कवा म्हणलो कवा म्हणलो, त्या पदा झाला बैमान, सोडून सैवाचं स्थान. सैव म्हणजे एक्केचाळीस पद होय, जीवाचं ठिकाण होय. त्या पदाला बैमान झाल्या म्हणून देवा देवी ठकाचा महाठक असते. तू जर माझ्या नामाला विसरलास, तू जर माझं चिंतन नाही केलास, तू जर माझ्या माहूरला नाही आलास, सह्याद्रीला जर आपण नाही गेलो तर एक ना एक दिवस ते माता भगिनी खाली खाली थोडं गाराट करते, त्याच्यात लेकराचं आंघोळीचं पाणी साचण्यासाठी ते पाणी साचण्यासाठी गाराट करते. ते गाराट म्हणजे कशाचं होय, चिंतन जर नाही केलं तर या गाराडात एक ना एक दिवस तुला घालावं लागते. म्हणजे हे गाराट म्हणजे चौऱ्याऐंशीच होय. ते गार त्या गाराडामध्ये जर आपल्याला जायचं नसेल
चला चला महाराज, चला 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 चला.
तर आपल्याला काय करावं लागते, गुरु महाराजाचं भजन करावं लागते. म्हणून या ठिकाणी कवी करता काय सांगते,
बरं.
अहो उठा सारे सावध व्हारे, साधून घ्या की हित. म्हणून या ठिकाणी कवी करता सांगते उठा. उठा कोणाला म्हणाव, बायको नवऱ्याला म्हणते उठा म्हणते की, आणि नवरा काय म्हणते बायकोला, उठ म्हणते. मग आता इथं नाही, साधू संत काय म्हणतात, स्त्री राव की पुरुष राव सगळ्याला उपदेश करतात उठा. म्हणून हे उठा लहान थोर नारी आणि नर प्रमाणाधिक शूद्र जावेगी. इथं सगळ्यालाच उठा हा शब्द वापरलाय साधू संतांना. म्हणून अहो उठा सारे सावध व्हारे, साधून घ्या की हित.
मग हीच जर करायचं असेल तर काय करावं ते? गुरु कृपेने कळून येईल कैवल्याची वाट, कळून येईल कैवल्याची वाट.
गुरुकृपेने तरुण येईल जाईल तुझे का, गुरुकृपेने तरुण येईल जाईल तुझे का, गुरुकृपेने तरुण
कळून येईल कैवल्याची वाट, गुरु कृपेने कळून येईल कैवल्याची वाट.
गुरुकृपेने तरुण येईल जाईल त्याची काया, गुरुकृपेने तरुण येईल जाईल त्याची काया.
म्हणून या ठिकाणी कवी करता सांगते, गुरुच्या कृपेनं कैवल्य कळते, कैवल्याची वाट कळते. कैवल्य कशाला म्हणाव? कैवल्य म्हणजे मोक्ष. मोक्ष म्हणजे काय होय? मोकळं होणं. कशातून मोकळं होणं होय? जन्म मरणाचा फेरा लागला याच्यातून मोकळं होणं, याच्याच नाव कैवल्य आहे. आणि ते मोक्ष पदाला नेण्याचं काम आपलं गुरु महाराज करतात. म्हणून गुरु करावा ऐसा कोण, ज्यासी कळे ज्ञान अज्ञान. गुरु करावा ऐसा कोण, ज्यासी कळे ज्ञान अज्ञान, ज्यासी कळे ज्ञान अज्ञान. ऐका बंधू, माझ्या राहेऱ्यातून परज्ञानाचे महा अभ्यासक, सूचक, परीक्षक असे असणारे प्रकाश पाटील माझी भेट दिलेल्या भेटीबद्दल. गुरु करावा ऐसा कोण, ज्यासी कळे ज्ञान अज्ञान, ज्यासी कळे अज्ञान. गुरु करावा ऐसा कोण, ज्यासी कळे ज्ञान अज्ञान, ज्यासी कळे ज्ञान अज्ञान. मग गुरु कसा कराव? बरेचसे जगात गुरु आहात, त्याला ज्ञान काय होय, अज्ञान काय होय, खरं काय होय, खोटं काय होय, शाश्वत काय होय, नश्वत काय होय, हे की नाही, पर काय होय, आवर काय होय. म्हणून आम्हाला परज्ञानी गुरुची आवश्यकता आहे. आपल्याला परमार्ग काय होय हे कळून देण्यासाठी मोक्ष मिळवण्याचं मोक्ष कुठं आहे, शाश्वत सुख कुठं आहे, जीवाचं माहेरघर कुठं आहे, जीवाचा जीवलग कोण आहे, हे दाखवून देणारा गुरुची आवश्यकता आहे. इतर गुरुची आवश्यकता आम्हाला जीवाला लागणारच नाही. म्हणून यासाठी या ठिकाणी गुरुकरता काय सांगते, चार पदार्थ देई ओळखून, दाखवी निर्गुणाची खून, दाखवी निर्गुणाची खून.
ऐका बंधू, व तसेच माझ्या आलेगाव येथून आमचे काकाश्री, आमचं हृदयस्थान, आम माझ्या वतीने माझे पितृतुल्य दत्तभक्तपरायण बाळू पाटील मोरे आलेगाव तारू साधू गीत अखंड गुरु भागत तारू साधू गीत
गुरुकृपेने तरुण जाईल कैवल्याची माता, गुरुकृपेने तरुण जाईल कैवल्याची माता, गुरुकृपेने तरुण जाईल कैवल्याची माता.
काया काशी गुरु उपदेशी, सयांद्री आहे गुरु चरणासी.
सयाद्री आहे गुरु चरणाची.
म्हणून आपण म्हणतो काशी आमची गुरुमाय, वंदिन तयाचे पाय, तन मन धन लोटांगण वंदावे, देईच मुक्त व्हावे काशी आमची गुरुमाय.
ते पाय
आम्हाला काशीला कोणी अयोध्येला कुठेही जाण्याची गरज नाही. जीवाचा उद्धार जर करून घ्यायचा असेल गुरु शिवाय जीवाला पर्याय नाही, असे कवी करता सांगून जाते.
बरा पैसे
सयांद्री आहे गुरु चरणाशी.
सयाद्री आहे गुरु चरणाची.
ज्याला हा मार्ग कळालाय, ज्याला हा पंथ कळालाय, ज्याला हा देव कळाला, इथं गेल्याच्या नंतर आपल्याला जीवाचं हित होते, तर त्याला सुखाची प्राप्ती भेटली. कोण्या? स्वात्म सुखाची. कशी? तोच झाला निरालंब वासी, हा मार्ग कळालाय ज्यासी,
आहा मार्ग कळालाय त्याची. बरं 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 बरं. कृपा करावे, कारण की मधी धारा येऊ देऊ नका.
हा मार्ग कळालाय ज्यासी, तोच झाला निरालंब वासी, तोच झाला निरालंब. परज्ञानाचे
गुरुकृपेने तरुण जाईल कैवल्याची गुरुकृपेने कैवल्याची गुरुकृपेने चढून जाईल कैवल्याचे धन. गुरुकृपेने चढून कैवल्याचे धन. हट, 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 हट. कृपेने चढून जाईल कैवल्याचे. ओहो,
किती एक गेले तर गोच्या खाता, त्याला कळला नाही कधी अवधूत.
बरं, त्याला कळलं नाही कधी अवधूता.
होण्याची आवश्यकता आहे. महत्वाचं काम कार्य त्यांच्याकडे असे असणारे दत्ता पाटील सिंपाळे हिप्परगा माळ यांच्यातर्फे चालू दारामधले बंद आहेत किंवा पन्नास दिलेत की गणेश पाटील.
तगडे
आता एक बार उदारी सांगतो, तुमच्याजवळ पाठवून घ्या. एकशे एक रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल धन्यवाद.
फोन पे बी जमते.
किती एक गेले तर गोच्या खाता, त्याला कळला नाही कधी अवधूत.
ओहो, त्याला कळलं नाही कधी अवधूता.
मुखाने बोला की दत्त दत्त, पुन्हा येणं नाही कर्मभूमीत.
पुन्हा येणं नाही कर्मभूमीत.
म्हणून म्हणलंय, नाम घेता वाट चाले येतना पाऊला पाऊले. या जर कर्मषष्टीला या मृत्यू लोकाला जर आपल्याला पुनंदा यायचं जर नसेल, दुसऱ्यांदा यायचं जर नसेल, जन्म मरणाचा चुकवायचं असेल तर एका एक पाऊल टाकताना दत्त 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 म्हणलं पाहिजे, तर आपलं जन्म मरण मुक्त होते, नाहीतर होऊ शकत नाही. आणि ते मुक्त करण्यासाठी आपण तुम्ही आम्ही सह्याद्रीला चलो, है की नाही? म्हणून त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे?
अरे चल चल,
दत्तराव व्यंकटराव पाटील वसंतवाडीकर यांच्यातर्फे एकशे एक रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळाच्या वतीने त्यांचा मनस्वी आभार आहे, धन्यवाद. राजोबा माने तेली जवळा यांच्यातर्फे एकशे एक रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल धन्यवाद. तुला देऊ पाठीमागले जास्त घेत आता मजा की जास्त होतो. परत ज्ञानी भेटला संत, मनाची मिटून गेली खंत.
मनाची मिटून गेली खंत.
म्हणून परज्ञानी संत भेटल्या भेटल्या काय होते, आपले गुरु महाराज नारायणगिरी महाराज कोणते संत होत? परज्ञानी संत होत. मनामध्ये जे खंत आहे की नाही, आपल्या जन्ममरणाचं दुःख याची खंत आहे की नाही, नाहीशी होते. आपल्याला काही हरकत नाही, संगत भेटलेली आहे त्यांची. म्हणून परज्ञानी भेटला संत, मनाची मिटून गेली खंत.
मनाची मिटून गेली खंत.
ऐका म्हणजे माझ्या पाटोदा थडियातून उत्तमराव पाटील येताळे यांच्यातर्फे पन्नास रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळाच्या वतीने त्यांचा मनस्वी आभार आहे. धन्यवाद. द्या ते काय पटपट द्या. आमचे गोविंददादा आलेत, दोन मिनिटात आपलो गुरुदासाला कळला परपंच, परसिद्धांती लागला अंत, परसिद्धांती लागला.
चला चला परत लागला अंत.
दुर्गेश्वरी माधवराव जारीकोट नारायण बालाजी पाटील कदम चिर्लीकर या सुद्धा दादाकडून एकशे एक रुपयाची भेट दिलेल्या भेटीबद्दल धन्यवाद.
डगे डगे
व तसेच या तसं त्या गुरु महाराजाला मी घेणार नाही, तुझ्या पोटात शंका येऊ दे नका. द्या काढून घ्या की हित, काढून घ्या की हित, गुरु कृपेने कळून येईल कैवल्याची वाट. तर मर्दंगाचार्य यांच्यातर्फे एकशे एक रुपयाची भेट. भेटीमागे सूचना आहे, अकरा उड्या झाल्या पाहिजे तरी होतील. तिथले पैसे आणा आता बघा,
इंगा इंगा पटपट म्हणा, महाराज जेवढ्या पुरे काढून घेते,
घेऊ द्या महाराजाला द्यायचं आपल्याला, आपल्याला घ्या तिथून पैसे आणा.
पुरेच घेत नाही तर.
जगजराव पाटील चोळका यांच्या तारू काढून घ्या की हित, आता गुरु आले तारू काढून घ्या की हित, गुरु कृपेने कळून येईल कैवल्याची वाट. तारू काढून घ्या की हित, आता गुरु आले तारू काढून घ्या की हित, गुरु कृपेने कळून येईल.
गुरुकृपेने करून गेली कैवल्याची वाचा.